नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता निकालात शिंदे गटाच खरी शिवसेना असल्याची मान्यता दिली होती. यासोबतच दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवलं होतं. अध्यक्षांच्या निकालाने ठाकरेंना मोठा धक्का बसला होता. या निकालानंतर अनेक आमदार ठाकरेंची साथ सोडणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. अखेर या चर्चेवर एका भाजप नेत्याने शिक्कामोर्तब केला आहे. भाजप नेत्याने ठाकरेंचे आठ आमदार संपर्कात असल्याचे विधान केले आहे. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. दरम्यान आमदार अपात्रतेचा निकाल विरोधात आल्यानंतर ठाकरे गटात अंतर्गत धुसफूस झाली होती. पक्षाच्या बैठकीत देखील अनेक नेत्यांनी या निकालाचे खापर ज्येष्ठ नेत्यांवर फोडले होते. त्यामुळे या निकालानंतर काही आमदार ठाकरेंची साथ सोडू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली होती. अखेर या चर्चेवर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मोठं विधान केलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेतले आठ आमदार आमच्या संपर्कात असल्याची माहिती नारायण राणे यांनी दिली आहे. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेतले आठ आमदार फुटण्याची शक्यता आहे. दरम्यान नारायण राणे नुकतंच पालघर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी माध्यमांना सांगितले की उद्धव ठाकरेंची शिवसेना आता संपली आहे. त्याच्या पक्षात उरलेले सोळा आमदार त्यातले आठ आमच्याकडे सर्व्हिस टाकायला येतील असे विधान नारायण राणे यांनी केले आहे. एवढंच नाही तर हे आमदार आमच्या सातत्याने संपर्कात आहेत, त्यांची आमच्यासोबत येण्याची इच्छा आहे, त्यामुळे लवकरच हे आमदार आमच्यात आलेले दिसेल असा दावा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.